होता आणि ॲक्सेप्टन्स नव्हता पूर्वी की एवढी लहान मुलगी आमच्या एवढ्या सेन्सिटिव्ह एरियामध्ये कसं काम करेल. तर हे आम्ही पूर्ण ट्रेनिंग्स आणि काउन्सिलिंग्समध्ये कवर केलं होती की ज्या केअरगिवर्स येतात त्या खूप अंडर प्रिव्हिलेज्ड एरियाज किंवा आदिवासी एरियाजमधनं येतात आणि जे ही सर्व्हिसेस घेतात ते अतिशय ॲफ्लुएंट क्लास. आज मी नावं नाही घेणार, पण खूपशे पॉलिटिशियन्स, फिल्म स्टार्स किंवा पुण्यातल्या खूपशा नामवंत व्यक्ती. आमची caregiver was the only earning member for the family. तर अशा स्टोरीज आहेत. 20 वर्षाच्या मुलीनी तिच्या वडिलांचं ग्रॉसरीच्या दुकानात 7 लाखाचं सामान भरलं आहे. MLAचं मी खूप मोठं हे करू this is the first platform, नाही तर मी सोशली एवढी ॲक्टिव्ह नव्हते. पण MLAपासनं जेव्हा मी जॉईन झाले तेव्हापासनं मला एक ब्रँडिंगचं महत्त्व कळलं. NLBNमध्ये नेटवर्किंग करताना मला खूप खूप साऱ्या फिमेल आंत्रप्रनर्स भेटल्या, ज्यांच्याशी मी रिलेट करू शकले की त्यांचे पण इश्यूज आहेत, त्या कशा झगडतात आहेत. खूप इन्स्पायरिंग स्टोरीज होत्या, खूप म्हणजे नावं घेणार नाही एवढ्या इन्स्पायरिंग स्टोरीज आहेत.
नमस्कार, MLA talk शोमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या गेस्ट खूपच स्पेशल आहेत. महाराष्ट्रीयन लेडीज असोसिएशनमधून आम्ही नवीन नवीन आंतरप्रिनर्स घेऊन येतो तुमच्या भेटीसाठी आणि आजचे आपले गेस्ट आहेत फिनिक्स केअरच्या Founder director Mrs Namrata Avachat. So Namrata ma'am, तुमचं मनापासून स्वागत आहे. त्यांचा ह्या फील्डमध्ये 7 वर्षापेक्षा जास्त अनुभव आहे आणि आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तर चला आपण त्यांना भेटूया.
नमस्कार, thank you ma'am मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल. आणि फिनिक्स केअर ही 7 वर्षापासनं कंपनी आहे आणि what we do, we provide trained, verified and certified caregivers to take care of elders and patients at home. Actually elder care हा विषय was quite close to my heart. काही एक्सपिरियन्सेस असे आले ज्याच्यामध्ये खूप जवळनं मला एक अपॉर्च्युनिटी मिळाली एल्डर्सचे इश्यूज आणि त्यांचे ॲक्च्युली चॅलेंजेस खूप जवळून बघायची. Basically I am a microbiologist.
Okay.
आणि yeah, and then I have been in the health care field for more than 14 years now. आणि after that I work for some time I work with Diabetic Research Centre, ज्याच्यामध्ये मला एल्डर्सला खूप जवळून ऑब्झर्व करण्याची अपॉर्च्युनिटी आली. आणि मग काही गोष्टी झाल्या घरात एल्डर्स, म्हणजे माझ्या आजींसाठी एक नर्सिंग ब्युरोमधनं मावशी यायच्या आणि the whole process मी खूप जवळनं ऑब्झर्व केली. त्याच्यानंतर काही वेळ USमध्ये राहिलो. आता USचं आपण मॉडर्नायझेशन म्हणतो की modernization has come into India, पण ते फक्त पिझ्झा बर्गरपर्यंत नसायला हवं. ते तिकडच्या ज्या प्रोफेशनल प्रॅक्टिसेस आहेत आणि तिकडे जे home healthcare highly develop, like 25 इयरपेक्षा मोठी ती इंडस्ट्री आहे, तर ती ऑब्झर्व केली आणि आय एक प्रेरणा मिळाली की आपण हे सगळं इंडियामध्ये करायला it is high time we should do it.
ओके.
आणि म्हणून ट्रेंड प्रोफेशनल्स असायला हव्यात, जे आपले सगळ्यात आवडती व्यक्ती आहे, एल्डरली पर्सन, जे आपले आजी आजोबा आहेत घरी, त्यांची केअर घेण्यासाठी कुठली मावशी किंवा कुठली मेड टर्न मावशी अशी नाही हवी आपल्याकडे. आणि एक प्रोफेशनल केअर कधी होऊ शकतं? जेव्हा एज्युकेशन आणि ट्रेनिंग आहे.
हं.
First step in Phenixcare was to have a training center. पहिली माझी तीच प्रायोरिटी होती. खूपसं काम गेलं, मला 2 वर्ष लागली की it was a very new thing, म्हणून मग राईट फ्रॉम सिलेबस बिल्डिंग आम्ही सगळं काही केलं आणि now we have a very well equipped training center, जिथे एज्युकेटेड मुली येतात ऑल ओव्हर इंडियामधनं, मुलं मुली, they are like 20-25 year old. त्यांना खूप खूप जॉब अपॉर्च्युनिटी आपण चांगली देऊ शकलो आहे आणि they come here, become nursing aides किंवा केअर गिवर.
बरं.
हे ट्रान्झिशन फ्रॉम अ मावशी to a care giver happened.
हं, हं. okay. हं, हं.
ह्याला सगळ्या गोष्टींना करायला क्रेडिट तर ऑफकोर्स केअर गिवर्सचंच आहेत की तेवढ्या ह्याला आम्ही गेलोत आणि they are doing a very good job.
Okay. So सुरुवात अशी झाली तुमची.
Yes.
Yes. Okay. So Phenixcare care कसं चालतं?
Phenixcare basically असं चालतं की एक तर रिक्वायरमेंट आहे. आज एल्डरलीज जे आहेत आपले पूर्ण भारतामध्ये किंवा बेसिकली आम्ही पुण्यापासून सुरुवात केली, अजून पुणे मुंबईला लिमिटेड आहोत.
हं, हं.
तर एल्डरली आता अशी आहेत की त्यांना एज्युकेटेड क्लास आहे, त्यांच्याकडे नेसेसरी इक्विपमेंट्स आहेत किंवा त्यांच्याकडे पैसे आहेत, पण प्रॉपर मॅनपॉवर नाही आहेत.
हं, हं. हं, हं. ओके.
आता आपण या बाजूला येतो जे आपण त्यांची मुलं आहोत, आपली पण इच्छा आहे की आपल्या आईवडिलांना बेस्ट ऑफ बेस्ट द्यावं.
हं, हं. बरोबर.
आता आपण सौभाग्याने आपण इकडेच आपल्या सिनियर्स जवळ आहोत, पण अशी कितीतरी लोकं आहेत जी NRIs आहेत, त्यांना पण तेवढंच वाटतं प्रेम त्यांच्या आईवडिलांबद्दल. They also want to do a lot, पण त्यांना काही त्यांच्या नोकरी धंद्यामुळे, त्यांच्या लोकेशन्समुळे पॉसिबल नाही आहे रीच आउट कर.
बरोबर.
ब्रिज this gap जहाँ पे हम प्रोफेशनल केयर देते हैं and with all the technical backup which is required.
हं, हं. हं, हं.
तर मग आमचं पूर्ण कम्युनिकेशन आणि हे सगळं मुलांबरोबर, NRIs बरोबर परफेक्टली चालतं, so that they are less assured की त्यांच्या इथे एल्डर्सली चांगल्या रीतीने राहतात आहेत.
ओके. तर काही काही प्रॉब्लेम्स तुम्ही आमच्यासोबत शेअर करू शकता.
हो, हे नवीन कॉन्सेप्ट होती म्हणून ऑब्व्हियसली प्रॉब्लेम्स होते. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता की एकतर दोन गोष्टी होत्या. एक तर एज ग्रुप, माझ्या ज्या सगळ्या केअरगिवर्स आहेत त्या 18 ते 25 वर्षामधल्या आहेत आणि आपण ज्यांना सर्व्हिस देतो ते जवळजवळ 80 वर्षाच्या आजी किंवा आजोबा असतात. ओके, तर हा मोठा एज गॅप होता आणि ॲक्सेप्टन्स नव्हता पूर्वी की एवढी लहान मुलगी आमच्या एवढ्या सेन्सिटिव्ह एरियामध्ये कसं काम करेल. तर हे आम्ही पूर्ण ट्रेनिंग्स आणि काउन्सिलिंग्समध्ये कवर केलं. काय असतं, फ्रेश ब्लड असतं. आज आपण जे एका आजी आणि नातीचं नातं बघतो, जे इतकं छान असतं आणि इतकं निरागस असतं, हे आता मला खूपसं केअरगिवर्स आणि क्लायंट्सच्या नात्यांमध्ये दिसतं. म्हणून तो हर्डल आम्ही तसा पार केला. दुसरी गोष्ट होती की ज्या केअरगिवर्स येतात त्या खूप अंडर प्रिव्हिलेज्ड एरियाज किंवा आदिवासी एरियाजमधनं येतात आणि जे ही सर्व्हिसेस घेतात ते अतिशय ॲफ्लुएंट क्लास. आज मी नावं नाही घेणार, पण खूपशे पॉलिटिशियन्स, फिल्म स्टार्स किंवा पुण्यातल्या खूपशा नामवंत व्यक्ती आपली सर्व्हिस घेतात. तर अशा घरांमध्ये जाणं आणि तो गॅप ब्रिज करणं, कारण खूपसं रिस्क फॅक्टर इन्वॉल्ड असतं, खूप लायबिलिटीज असतात. तर मी खूप प्राऊडली सांगेन की 7 वर्षामध्ये एकही साधं चोरीमारी पण झाली नाही आहे. तर मोठ्या गोष्टी तर आपण सोडूनच देऊयात. तर हे दोन हर्डल्स माझ्यासाठी खूप डिफिकल्ट होते आधी आधी. आता थोडंसं नाव झालं आहे किंवा रेफरन्स थ्रू आम्ही हे करतो. खूप सारे आमचे चेक्स अँड बॅलन्सेस असतात जे आम्ही फॉर्म्युलेट केले आहेत. त्याच्यामुळे ही बरेचसे प्रॉब्लेम्स ओव्हरकम होतात आहे. We are in the learning process.
Yes ma'am. So तुमच्याकडे लहान म्हणजे मुलं येतात किंवा मुली येतात, सो ते कसे अप्रोच होतात तुम्हाला, की म्हणजे त्यांना व्हॉलंटरी येतात का कुठल्या कॉलेजशी तुमचं टायअप आहे, कसं असतं?
हो, आमचे इन्स्टिट्यूट स्किल डेव्हलपमेंट इन्स्टिट्यूट्स आहेत पूर्ण भारतभर.
हं, हं.
नरेंद्र मोदीजींनी हे खूप मोठं हे राबवलं होतं स्किल डेव्हलपमेंट, जसं सगळ्यांना माहिती आहे. तर स्किल डेव्हलपमेंटचा एक भाग आहे केअर गिवर ट्रेनिंग प्रोग्रॅम्स.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर त्या इन्स्टिट्यूट्समधनंच आम्ही कॅन्डिडेट्स घेतो आणि त्यांना पूर्ण इकडे येऊन टॉपअप ट्रेनिंग देऊन आम्ही त्यांना एम्प्लॉय करतो.
हं, हं. ओके. सो ही ट्रेनिंग किती दिवसाची असते आणि काय फिल्टर्स लावलेले असतात?
आमची ट्रेनिंग जी असते ती मिनिमम 7 डेज टू प्लेसमेंट असं आम्ही धरतो, कारण प्रत्येक इंडिव्हिज्युअलिस्टिक असतं ही गोष्ट.
अच्छा. बरं.
म्हणून मग आमच्या ट्रेनर स्वतः त्यांच्याबरोबर राहतात आणि त्यांना ट्रेन करतात आणि आम्हाला जेव्हा वाटतं she is good to work आता, तर आम्ही त्यांना प्लेसमेंट्स देतो.
बरं. हं, हं. ओके. आणि काय काय फिल्टर्स लावलेले असतात त्यासाठी?
आणि त्यांचं मिनिमम क्रायटेरिया असतं 12th pass.
Okay.
कारण कसं आहे, मेडिकल फील्डमध्ये आहोत तर मेडिसिन्सची नावं वाचणं, थोडे इन्स्ट्रक्शन्स, स्मार्टफोन फ्रेंडली असणं, आजी आजोबांना डिव्हायसेस यूज करणं, हे सगळ्या गोष्टी त्यांना येतात.
बरं.
बेसिकली त्या BP घेऊ शकतात, इन्सुलिनचं इंजेक्शन देऊ शकतात.
बरं.
तर they are not nurses but they are nursing aides.
बरं.
तर ती कामं आम्ही त्यांना शिकवतो.
सो ह्यामधनं बऱ्याच तुमच्या सक्सेस स्टोरीज असणार आहे, I am sure. So तुम्ही काही सक्सेस स्टोरी आमच्यासोबत शेअर करू शकता?
सक्सेस स्टोरीज खूप आहेत. क्लायंट बेनिफिट्स तर आहेतच डेफिनेटली, पण मला इथे शेअर करावं लागेल की केअर गिवर बेनिफिट्स. आज अक्षरशः मला अजूनही खूप प्राऊड वाटतं की actually I started as a business आणि मग नंतर ते सोशल वर्कचं जास्ती रूपांतर होत गेलं माझ्यामध्ये पण. जेव्हा मी बघितलं की केअरगिवर्स खूपदा, specially Covid was a very big learning time, जेव्हा 7-8 लोकांच्या फॅमिलीजमध्ये आमची caregiver was the only earning member for the family. तर अशा स्टोरीज आहेत. 20 वर्षाच्या मुलीनी तिच्या वडिलांचं ग्रॉसरीच्या दुकानात 7 लाखाचं सामान भरलं आहे. खूप मुलींनी स्वतःची लग्नांचे पैसे स्वतः गोळा केलेत. बॉईजनी खूपदा टू व्हीलर स्वतः घेतल्या आहेत. म्हणजे एक 12वी पास किंवा ग्रॅज्युएशन करतात, आम्ही त्यांना ऑफकोर्स ग्रॅज्युएटपर्यंत घेऊन जातो, पण जे जॉईनिंग असतात ते 12वी असतात आणि तेव्हा ते ॲक्च्युली ब्रेड अर्नर्स असतात त्यांच्या फॅमिलीसाठी. तर ही खूप मोठी सक्सेस स्टोरी आहे. आणि ऑफकोर्स एल्डर्ससाठी काय आहे की एक प्रॉपर टीम आहे माझी, ज्याच्यामध्ये आम्ही इमर्जन्सीज पूर्णपैकी आम्ही स्वतः पूर्ण आजी आजोबांची रिस्पॉन्सिबिलिटी घेतो. मग त्यांचं थोडंफार म्हणजे आम्ही त्यांचे फॅमिली मेंबर्स होऊन जातो.
बरोबर.
म्हणून मग त्यांना मेडिकल असिस्टन्स तर आहेच, पण कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टी झाल्या. आता एक इन्सिडन्स असा झाला होता की अनफॉर्च्युनेटली एक डेथ झाली आजोबांची आणि ते NRI होते, USमध्ये होते त्यांचे मुलगा जो होता तो, आणि तो येऊ नाही शकला काही कारणाने. तर माझी अख्खी टीम आणि जे रिलेटिव्स होते ते सगळे 70चे होते, तर ते असे इथे तिथे धावपळ करण्यासारखे नव्हते.
हं, हं. बापरे!
मग इन that केस आम्ही अगदी फ्युनरल पण केलं, म्हणजे तिथपर्यंत गेलो आणि खूप म्हणजे खूप जास्ती सॅटिस्फॅक्शन आहे दोन्ही लेवल्सवर, कारण केअर गिवर टीम माझी ऑलमोस्ट आता 200 लोकांची आहे आणि मी मोर दॅन 1000 लोकांना एम्प्लॉयमेंट दिली आहे.
बापरे! बरोबर. बापरे!
त्या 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 फेजेसमध्ये ते माझ्या आयुष्यात आले, छान काम केलं आणि निघून पण गेले, कारण ती फेज छोटी असते, 3-5 वर्षापर्यंत काम करतात, मग त्यांचे लाईफ्स पुढे जातात. म्हणून मग that is the success story I would say. <laughs>
खूप छान. म्हणजे तुम्ही सोशल वर्क करतायत, एम्पॉवरमेंट करतायत. भलेही मेल असू, फिमेल असू, पण सगळ्यांसाठी ते एक एम्पॉवरमेंटची संधी आहे आणि त्या बेसिसवर ते स्वतःचं घर करतात, स्वतःचं लग्न करतात, बाईक घेतात. खूप खूप भारी, खूपच चांगलं वाटतं. म्हणजे हे एक वेगळं फील्ड आहे नक्कीच.
Right.
आणि बाकीच्यांनी पण जे लोक आत्ता ज्यांची मुलं आहेत, ज्यांना असं वाटतं की आपले जे ओळखीचे लोकातले मुलांनी जावं, तर फिनिक्स केअरला तुम्ही नक्की कनेक्ट होऊ शकता. सो ह्यामध्ये तुम्हाला निश्चितच तुम्हाला काही बॅड पॅचेस पण आले असतील. सो काही बॅड पॅचेसबद्दल तुम्ही सांगाल का?
बॅड पॅचेस ॲक्च्युली तेच आहे की डिमांड खूप आहे पण मला ती एक्झॅक्ट आपण म्हणतो ना मॅचिंग करून देणं, कारण खूप साऱ्या गोष्टी आहेत जे आम्हाला लिंक कराव्या लागतात. It can be as simple as veg, non veg preferences of the caregiver and the elderly. खूपदा ते गोष्टी असतात, लँग्वेज असतं, एक कम्युनिकेशन असतं. तर त्याच्यासाठी सुटेबल मॅनपॉवर, म्हणजे आमची नेहमी आमचं ड्राईव्ह तीच असते की माझ्याकडे मॅनपॉवर कमी पडते. आम्ही इथे आहोत सगळ्या गोष्टी द्यायला, म्हणजे मी ट्रेनिंग, अकॉमोडेशन सगळं काही फ्री ऑफ कॉस्ट देते. तर थोडी मुव्हमेंट मॅनपॉवरची गरजेची आहे आणि ती थोडी चॅलेंज होतो आम्हाला. तर थोडा अवेअरनेस पण वाढतोय. आता काय होतंय, जे इन्स्टिट्यूट्समधनं ऑलरेडी आलेले आहेत केअर गिवर्स, ते जाऊन सक्सेस स्टोरी सांगतात, तर आता जरा जास्ती हे वाढले. पण मेनली चॅलेंजेस आमचे ते मॅनपॉवरच असते.
सो सुरुवात तुम्ही 7 वर्षापूर्वी केली तेव्हा माउथ पब्लिसिटी असेल ऑब्वियसली, पण आत्ता तुमची मार्केटिंगची स्ट्रॅटेजी काय काय आहेत?
बरोबर.
म्हणजे तुम्ही सोशल मीडिया कुठल्या प्लॅटफॉर्मला किती वेटेज देतात?
हो, खूप छान प्लॅटफॉर्म्स आहेत ऑफकोर्स. रेफरन्सिंग माझं खूप स्ट्रॉंग आहे, कारण ज्यांनी सर्व्हिसेस घेतलेत मोस्टली रेफरन्सिंग थ्रू होतं. आणि MLAचं मी खूप मोठं हे करू शकते. This is the first platform, नाही तर मी सोशली एवढी ॲक्टिव्ह नव्हते. पण MLAपासनं जेव्हा मी जॉईन झाले तेव्हापासनं मला एक ब्रँडिंगचं महत्त्व कळलं. एक ब्रँडिंग फार महत्त्वाचं आहे की आपण जे काम करतो. मी ॲक्च्युली हा माझा फर्स्ट पॉडकास्ट आहे. 7 वर्षात मी कधी ओपनमध्ये आलेच नाही, कारण तो कॉन्फिडन्स नव्हता मे बी, किंवा ती गरज पण वाटली नाही. पण आता मला वाटतं की तो कॉन्फिडन्स आहे ॲक्च्युली मॅममुळे, की आपलं ब्रँडिंग व्हायला पाहिजे, आपण जे काम करतो ते जगाला दाखवलं पाहिजे, हे आपली मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी असते. म्हणून मग आत्ता तर सोशल मीडियामध्ये मी मोस्टली गुगल ॲड्स कधीतरी करते आणि MLA is the platform I use.
So MLA सोबत म्हणजे महाराष्ट्रीयन लेडीज असोसिएशन तर्फ सोबत तुम्ही MLBN म्हणजेच महाराष्ट्र लेडीज बिझनेस नेटवर्क हे पण तुम्ही जॉईन केले. सो कसा होता तो अनुभव?
फॅन्टॅस्टिक. MLBN हे नेटवर्किंग आहे जिथे आपण फिजिकली भेटतो. काय होतं, ॲज अ एम्प्लॉयर आपलं कॉन्टॅक्ट आपल्या मैत्रिणी नसतात कधीही कंपनीमध्ये.
बरोबर.
You have your employees, you don't have friends or like minded people. तर MLBNमध्ये नेटवर्किंग करताना मला खूप खूप साऱ्या फिमेल आंत्रप्रनर्स भेटल्या, ज्यांच्याशी मी रिलेट करू शकले की त्यांचे पण इश्यूज आहेत, त्या कशा झगडतात आहेत. खूप इन्स्पायरिंग स्टोरीज होत्या, खूप म्हणजे नावं घेणार नाही एवढ्या इन्स्पायरिंग स्टोरीज आहेत.
बरोबर.
ते मोटिवेटिंग राहतं. आणि दुसरं म्हणजे पर्सनली पण तुम्ही खूप आपलं एक आपल्याला जेव्हा let go पाहिजे तेव्हा you have a network जिथे तुम्ही जाऊन you can be yourself. That is MLBN for me.
नवीन जे लोक MLBN join करणार आहेत त्यांना काय सांगाल तुम्ही?
नक्की जॉईन करा आणि take it as a challenge, कारण आधी आधी थोडं सुरुवातीला तुम्हाला एफर्ट्स घ्यावे लागतात. असे नॅचरली तुम्हाला कधीच मैत्रिणी होत नाही किंवा नेटवर्किंग होत नाही.
बरोबर बरोबर.
थोडे काही दिवस आहेत, आता प्रत्येकाला ते दिवस व्हेरी होतात, पण you have to take efforts आणि मग once you are into the circle, there is no looking out.
Right, good, very nice. So next असं आहे की तुम्ही फिनिक्स केअर चालवताय. सो नवीन जे लोक, समजा तुमच्यासारखा कोणाला बिझनेस चालू करायचा असेल तर त्यांना काय संदेश द्याल तुम्ही की ह्या फील्डमध्ये यायला पाहिजे, काय स्ट्रगल्स आहेत ते तुम्ही थोडंसं सांगाल का?
स्ट्रगल्स असतातच. मला असं वाटतं, what is the passion that drives you? जर का तुम्ही या तुमच्या करिअरच्या पॅशनशी रिलेट करता, बिझनेसला पॅशनेट आहात, तर तुम्ही नक्कीच कुठलाही बिझनेस करू शकता. हेल्थकेअर ॲक्च्युली एक खूप स्ट्रॉंगली लायबल बिझनेस आहे, कारण आज पण मला जेव्हा पण एखादी प्लेसमेंट होते तर 2 दिवस I am on oxygen की व्यवस्थित होतं आहे की नाही, कारण तुम्ही दोन व्यक्ती वेगवेगळ्या घरांमधनं तुम्ही रिस्पॉन्सिबल असता त्यांच्यासाठी. मग ते फिअर नेहमीच राहणार. पण मग जसे जसे वर्ष जातात, जसं जसं तुम्हाला तुमच्यावर विश्वास होतो, तसा कॉन्फिडन्स बिझनेसमध्ये येत जातो. म्हणून मी नक्कीच म्हणेन की कोणीही कुठलाही बिझनेस करायला पाहिजे. हेल्थकेअर is a, आता आपण म्हणतो healthcare is the most booming business, पण एवढंच आहे की तुम्ही ते सांभाळून केलं पाहिजे, थोडं पर्सिवरन्स ठेवून केलं पाहिजे.
सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला सेवाभावची खूप आवड असली पाहिजे, पॅशनेट असली पाहिजे त्या गोष्टीसाठी, त्यानंतरच तुम्ही ह्या फील्डमध्ये येऊ शकता मला असं वाटतं.
बरोबर.
हां, आणि त्याच्यानंतर तुम्ही कन्सिस्टंटली तो चांगली सर्व्हिस देण्याचा किंवा चांगले माणसं देण्याचा खूप इम्पॉर्टंट आहे की तुम्ही एक दुवा आहेत, नेटवर्किंग आहे तुमचं की जे तुम्ही त्यांना प्रोव्हाइड करतो त्यांच्या नीडनुसार. सो आजचं खूपच सुंदर तुम्ही सांगितलं आणि बरेचसे लोक नक्कीच फिनिक्स केअरला अप्रोच करतील त्यांना सेवासाठी किंवा जॉब ऑपॉर्च्युनिटीजसाठीच, आणि खूप सारे ऑपॉर्च्युनिटीज तुमच्या भविष्यासाठी नक्कीच येतील. सो आज तुम्ही आमच्यासोबत बोललात त्यासाठी मला मनापासून धन्यवाद करायचे तुमचं.
Thank you ma'am.
Thank you.
Thank you.